भारतातील टॉप 10 श्रीमंत मंदिरं जाणून घ्या. श्री पद्मनाभ स्वामी मंदिर, केरळ. हे जगातील सर्वात श्रीमंत मंदिर आहे, जिथे वर्षभर लोक मोठ्या संख्येनं दर्शनासाठी येतात. तिरुमला तिरुपती व्यंकटेश्वर मंदिर, आंध्र प्रदेश. भगवान विष्णूंच्या व्यंकटेश्वर स्वरूपाला समर्पित हे मंदिर आहे. भक्तांच्या दान आणि श्रद्धेचं हे केंद्र आहे. स्वर्ण मंदिर, अमृतसर, पंजाब. 24 कॅरेट सोन्यानं मढलेलं हे मंदिर शीख धर्माचं एक प्रमुख तीर्थक्षेत्र आहे. वैष्णोदेवी मंदिर, जम्मू काश्मीर. त्रिकूट पर्वतावर वसलेलं हे मंदिर शक्तिपीठ म्हणून प्रसिद्ध आहे. शिर्डी साईबाबा मंदिर, Maharashtra. साईबाबांना समर्पित हे मंदिर सर्व धर्मांच्या लोकांसाठी श्रद्धेचं केंद्र आहे. अयोध्या राम मंदिर, उत्तर प्रदेश. भगवान श्रीराम यांच्या जन्मस्थळी बांधलं गेलेलं हे मंदिर भारतातील सर्वात भव्य मंदिर म्हणून ओळखलं जात आहे. जगन्नाथ मंदिर, पुरी, ओडिशा. रथयात्रेसाठी प्रसिद्ध असलेलं हे मंदिर भगवान जगन्नाथ यांना समर्पित आहे. सिद्धिविनायक मंदिर, मुंबई, Maharashtra. भगवान गणेशाला समर्पित हे मंदिर मुंबईतील प्रमुख धार्मिक स्थळांपैकी एक आहे. अक्षरधाम मंदिर, दिल्ली. आधुनिक वास्तुकला आणि अध्यात्माचा संगम असलेलं हे मंदिर स्वामीनारायण पंथाचं प्रमुख केंद्र आहे. सोमनाथ मंदिर, गुजरात. भारतातील 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक असलेलं हे मंदिर समुद्रकिनाऱ्यावर आहे आणि ऐतिहासिकदृष्ट्या महत्त्वाचं आहे.